देशावर पुन्हा एक नवं आर्थिक संकट घोंघावत असल्याचा इशारा आरबीआयनं दिलाय. हे संकट आहे वाढत चाललेल्या कर्जाचं. विशेषतः क्रेडिट कार्ड आणि तारण नसणारी पर्सनल लोन्स दिवसेंदिवस फुगत चालली आहेत. त्याची वसुली मात्र होत नसल्याचं चित्र आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बँकांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जांची रचना केली जाते. मात्र प्रत्यक्षात कर्जवसुली करण्यात बँकांना यश येत नसल्याचा इशारा आरबीआयच्या अधिकाऱ्यांनी समोर आणलेल्या आकडेवारीतून स्पष्ट होतोय.
कंझ्युमर आयटम्स किंवा क्रेडिट कार्ड आणि हे ते सगळे लोन घेणारे त्याचा व्याजदर वाढवा, म्हणजे लोक कमी घेतील आणि बँकांचं संकट कमी होईल. म्हणजे संकटाची सूचना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने वारंवार दिली आहे नोव्हेंबरमध्ये. पण आत्ता मार्च 23चा हा जो आकडा आहे हाच भयावह आहे.
देशभरात सध्या 23,595 कोटींची ग्राहक कर्ज थकीत आहेत. डिपॉझिटवर घेतलेली 1,13,000 कोटींची कर्ज थकीत आहेत. क्रेडिट कार्डवरील तब्बल 2,45,000 कोटींची कर्ज थकीत आहेत. दागिने गहाण ठेवून घेतलेली 1 लाख कोटींची कर्ज थकीत आहेत. शिक्षणासाठी घेतलेली 1,12,000 कोटींची कर्ज थकीत आहेत. तर पर्सनल लोन म्हणून घेतलेली 7,834 कोटींची कर्ज थकीत आहेत. गेल्या काही वर्षात बँकिंग क्षेत्रातील स्पर्धा वाढली असून बँका वेगवेगळ्या योजना राबवत असतात. त्यातून दिसणारा हा काल्पनिक आकडा असून त्याची चिंता करण्याची गरज नसल्याचं मत भाजप नेते व्यक्त करतायत. तर विरोधकांना मात्र बँका डबघाईला जाण्याची ही नांदी असल्याचं वाटतं.
लाखो रुपयाची कर्ज बुडवेगिरीमुळे बँका डबघाईला आलेल्या आहेत आणि आता ज्यांना खऱ्या अर्थाने मग शेतकरी असतील, बेरोजगार युवक असतील, छोटे छोटे उद्योगधंदे करणारे लोक असतील, यांना जर काय कर्ज पाहिजे असेल तर बँकांकडे ती साधन सामुग्री आता नाही आहे, त्यामुळे त्या डबघाईला आलेल्या आहेत आणि हा खरोखरच मोठा चिंताजनक विषय आहे.
हा जो रिपोर्ट आहे हा it is more of a advisory. याच्यात चिंता करण्याचं काही कारण नाही. ज्या प्रकारे नरेंद्र मोदी सरकारने बँकिंग सिस्टममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेग्युलेशन्स आणलेले आहेत, त्याचाच तो एक भाग आहे.
भारतातील बँकांची ही स्थिती का झाली याचीही कारणं आरबीआयनं सांगितली आहेत. कोरोना काळात बँकांमधील ठेवींच्या संख्येत घट झाली. भारतात मोठ्या प्रमाणात अर्थार्जनाचे स्रोत घटल्यामुळं बँकेतून सेव्हिंग काढण्याचं प्रमाण वाढलं. बेरोजगारी वाढल्यामुळं तरुण वयात घेतलेली गृहकर्ज थकली. शैक्षणिक कर्जाच्या जोरावर देशाबाहेर गेलेल्या विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळण्याचं प्रमाण घटल्यामुळं शैक्षणिक कर्ज थकण्याचं प्रमाणही वाढलं. याशिवाय रिअल इस्टेट आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील नॉन परफॉर्मिंग ॲसेटचं प्रमाण वाढलं. याचा फटका बँकांच्या कर्जांना बसला. वैयक्तिक गृहकर्जापेक्षा बांधकाम क्षेत्रात झालेली पडझड मोठी होती. यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रात व्यावसायिकांची कर्ज थकली. पश्चिमी देशांमध्ये मंदीचं सावट असताना आपल्या देशात अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी कर्जाचं मोठ्या प्रमाणावर वाटप झालं. यामुळे बँकांवरील कर्जाचा डोंगर वाढला.
बँकेच्या ठेवी आणि कर्ज देण्याची क्षमता यातील रिस्क मॅनेजमेंट रेशो मोडकळीला आला. रिझर्व्ह बँकेनं दिलेला हा इशारा गांभीर्यानं घेण्याची गरज तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. एकीकडे आरबीआयनं दिलेला इशारा आणि दुसरीकडे केंद्रीय अर्थमंत्र्यांकडून बँकांना कर्ज वाटपासाठी दिलं जाणारं प्रोत्साहन या विरोधाभासी घटना असून त्यामागं मतांचं राजकारण असल्याचं सांगितलं जातं.
महागाई, चलनवाढ या प्रश्नांशी देश झुंजताय. व्याजाचे दर सतत वाढतायत. त्याला भारत हा देखील अपवाद ठरणार नाही. मला वाटतं रिझर्व्ह बँकेने वेळीच बँकांना दिलेला इशारा अतिशय योग्य आहे आणि क्रेडिट डिपॉझिट रेशो विशेषतः स्मॉल फायनान्स बँकांचा 100%च्या वर जातो, ही तर गोष्ट अनाकलनीय आहे. त्यामुळं स्मॉल फायनान्स बँकिंगमध्ये क्रायसिस हा केव्हाही संभवू शकतो.
देशभरात एकीकडे राममंदिराचा उत्साह शिगेला पोहोचलाय, तर दुसरीकडे देशात वसूल न झालेल्या कर्जांचे आकडे पोटात गोळा आणणारे आहेत. त्यामुळंच सरकारनं रामाप्रमाणेच दामाच्या विषयातही गांभीर्यानं लक्ष घालण्याची मागणी होतीये. ओमकार वाबळेसह अमोल जोशी, pudhari news.